सौंदणे कट परिसरात बिबट्या सदृश प्राण्याच्या हल्ल्यात त्यांचा मृत्यू, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. मागील महिनाभरापासून वैराग बार्शी परिसरामध्ये आढळलेला बिबट्या आता मोहोळ तालुक्यात पोहोचल्याची चर्चा आहे. बावीस जानेवारी रोजी पहाटे एक वाजण्याच्या सुमारास सौंदणे कट परिसरातील मोठ्या कॅनलजवळ असलेल्या नितीन पवार यांच्या वस्तीवर बांधलेल्या शेळ्यांवर बिबट्या सदृश प्राण्याने हल्ला चढवला. त्यामध्ये शेळ्या मृत्युमुखी पडल्या आहेत. दरम्यान वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी पाहणी करून नेमका कोणत्या प्राण्याने हल्ला केला याची माहिती घेणार असल्याचे सांगितले. गेल्या चार वर्षांपासून प्रत्येक वर्षी याच दिवसांमध्ये करमाळा, माढा, वैराग बार्शीसह मोहोळ तालुक्यात बिबट्याचा धुमाकूळ चालू असतो. या पार्श्वभूमीवर यावर्षीही मोहोळ तालुक्यात जानेवारीच्या शेवटच्या टप्प्यात बिबट्याचा वावर आढळून आल्याची चर्चा आहे. मोहोळ तालुक्यातील सौंदणे कट परिसरात असलेल्या मोठ्या कॅनलजवळ नितीन पवार यांची वस्ती आहे. बुधवारी पहाटे एक वाजण्याच्या सुमारास शेळ्यांचा व इतर जनावरांच्या ओरडण्याचा आवाज येऊ लागल्याने पवार हे घराच्या बाहेर आले. त्यावेळी बिबट्या सदृश प्राण्याने शेळीला पकडले होते व ते ओढत होते. त्यावेळी त्यांनी आरडाओरड केल्यामुळे तो वन्य प्राणी पळून गेला. मात्र त्या ठिकाणी तीन शेळ्या मृत अवस्थेत पडलेल्याचे त्यांना आढळले. या घटनेनंतर परिसरात शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून वन विभागाच्या पाहणीनंतरच नेमका शेळ्यांवर कोणत्या प्राण्याने हल्ला केला होता हे समजणार आहे. एक वाजण्याच्या सुमारास शेळ्यांच्या ओरडण्याचा आवाज येऊ लागल्याने मी बाहेर आलो. त्यावेळी बिबट्याने एका शेळीच्या गळ्यात पकडलेले होते व तो तिला ओढत होता. मात्र तिच्या गळ्यात दोरी असल्यामुळे तो तिथे शेळीला धरून बसला होता. मी आरडाओरड केल्यामुळे तो पळून गेला असल्याचे शेतकरी नितीन पवार यांनी सांगितले.